नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस या आपल्या मिशनमध्ये Accept Challenge and qualify T E T या अभ्यास पर्वातील आजचा हा पाचवा भाग. यापूर्वीच्या चार भागांना आपण जो उदंड प्रतिसाद दिलात त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. मागच्या चार भागांमध्ये आपण वर्तनवादी मानसशास्त्रातील विकासाचे काही सिद्धांत अभ्यासले, बौद्धिक विकासाचे काही सिद्धांत अभ्यासलेत. आज आपण भावनिक बुद्धिमत्ता हा घटक अभ्यासणार आहोत. भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे तरी काय, तर स्वतःच्या भावना व इतरांच्या भावना ओळखणे, समजून घेणे आणि त्यांचे नियमन करणे म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता, इमोशनल इंटेलिजन्स. भावनिक बुद्धिमत्ता हा घटक सर्वात प्रथम ज्यांनी इंट्रोड्यूस केला ते मानसशास्त्रज्ञ आहेत पीटर सॅलोवे आणि जॉन मेयर. पीटर सॅलोवे हे अमेरिकन मानसशास्त्रज्ञ आहेत आणि जॉन मेयर हे सुद्धा मानस अमेरिकन मानसशास्त्रज्ञ आहेत, पण त्याचबरोबर ते गीतकार, गायक आणि गिटारवादक आहेत. पीटर सॅलोवे आणि जॉन मेयर यांनी एकोणावीसशे नव्वद मध्ये आपला सिद्धांत मांडला आणि एकोणावीसशे सत्त्याण्णव मध्ये त्याला अधिक स्पष्ट रूप दिले. त्यांनी आपला भावनिक बुद्धिमत्तेचा जो सिद्धांत मांडला त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की भावनिक बुद्धिमत्तेचे चार प्रमुख घटक असतात. पहिला घटक आहे पर्सिव्हिंग पर्सिव्हिंग इमोशन्स, भावना ओळखणे. म्हणजे स्वतःच्या भावना ओळखता आल्या पाहिजेत. आपल्या मनात कोणते विचार आहेत, आपल्याला अस्वस्थ वाटतंय का, आपल्याला भीती वाटते का, आपल्याला राग येतोय का. त्याचप्रमाणे इतरांच्या चेहऱ्यावरील भाव, इतरांचा आवाज, हालचाल, देहबोली ह्याच्यावरून इतरांच्या देखील भावना आपल्याला ओळखता आल्या पाहिजेत. यालाच पर्सिव्हिंग इमोशन्स असं म्हणतात. भावना ओळखल्या म्हणजे आपल्याला त्यांचं नियमन करणं सोपं जातं. दुसरा घटक आहे युजिंग इमोशन्स, भावनांचा वापर करणं किंवा भावना वापरणे. आपल्या विचारांना, निर्णयांना, सर्जनशीलतेला अधिक प्रभावी बनवण्यासाठी आपल्याला भावनांचा योग्य पद्धतीने वापर करता येतो. उदाहरणार्थ एखादी व्यक्ती खूप मोटिवेटेड असेल, खूप उत्साही असेल, तर मग ती काय करते, त्या प्रेरणेच्या भरामध्ये, त्या उत्साहाच्या भरामध्ये जे काम ती यापूर्वी करू शकत नव्हती ते काम ती अधिक चांगल्या पद्धतीने करू शकते. म्हणजेच या ठिकाणी भावनांचा योग्य दिशेने वापर होतो.
अंडरस्टँडिंग इमोशन्स, भावना समजून घेणे. भावनांचे अर्थ, त्यांचे बदलते स्वरूप. एक भावना असेल तर त्याच्यामुळे दुसरी भावना उत्पन्न होते का, हे समजून घेणं. समजा आपल्याला फार अस्वस्थ वाटतंय, मग आपल्याला अस्वस्थ का वाटतं, त्याचं कारण काय, आपल्याला भीती वाटते का, समोरची व्यक्ती खूप चिडचिड करते, मग तिच्या अशा प्रकारच्या वर्तनाचं कारण काय असावं, हे समजून घेणं म्हणजेच अंडरस्टँडिंग इमोशन्स. चौथा घटक आहे मॅनेजिंग इमोशन्स, भावनांचं नियंत्रण किंवा नियमन करणे. स्वतःच्या तसेच इतरांच्या भावनांवर नियंत्रण ठेवणे म्हणजे मॅनेजिंग इमोशन्स. समजा आपण खूप रागावलेलो आहे रागावलेलो आहे आणि मग रागामध्ये आपण स्वतःला शांत ठेवतोय, म्हणजे आपण स्वतःला नियंत्रित ठेवतो. एखाद्याला खूप दुःख झाले, मग त्या दुःखाच्या भरामध्ये ते किती दिवस दुःख करणार, तर दुःख कंट्रोल करून रोजचे व्यवहार करायला लागणं म्हणजे स्वतःच्या भावना नियंत्रित करणं. तर अशा प्रकारे Pitar Salove आणि Jhon Mayer यांनी बुद्धिमत्तेचे चार प्रमुख घटक सांगितलेत. पर्सिव्हिंग इमोशन्स म्हणजे भावना ओळखणे, युजिंग इमोशन्स म्हणजे भावना वापरणे, अंडरस्टँडिंग इमोशन्स म्हणजे भावना समजून घेणे आणि मॅनेजिंग इमोशन्स म्हणजे भावना नियंत्रित करणे. त्यानंतर आपण वळतोय डॅनियल गोलमन यांच्या भावनिक बुद्धिमत्तेच्या सिद्धांताकडे. डॅनियल गोलमन हे अमेरिकन सायकोलॉजिस्ट आहेत. त्यांनी आपली भावनिक भावनिक बुद्धिमत्तेचा सिद्धांत एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये मांडला. त्यांनी आपली इमोशनल इंटेलिजन्स थेअरी जगभर प्रसिद्ध केली आणि त्यांनी असं सांगितलं की मानवाच्या यशामध्ये I Q म्हणजे इंटेलिजन्स क्वोशंट, बौद्धिक क्षमता पेक्षा ई क्यू म्हणजे इमोशनल इंटेलिजन्स हा अधिक परिणाम करतो. त्यांनी भावनिक बुद्धिमत्तेचे पाच घटक सांगितले. पहिला घटक आहे सेल्फ अवेअरनेस. सेल्फ अवेअरनेस म्हणजे स्वचेतना किंवा आत्मजाणीव, म्हणजे आपल्याला आपल्या स्वतःच्या भावना, स्वतःचे विचार, त्यांचा आपल्या शरीरावर, मनावर, विचारांवर होणारा परिणाम हा ओळखता यायला हवा. आपण आपल्या स्वतःच्या बाबतीमध्ये अवेअर असायला हवं की आपल्याला असं का होतंय, आपल्याला राग का येतोय, आपल्याला स्ट्रेस्ड का वाटतंय, आपल्याला अस्वस्थ का वाटतंय, आपल्याला राग येतोय का, त्याचा आपल्या बॉडीवर कोणता परिणाम होतो, कोणते सिम्पटम्स दिसत आहेत, हे सगळं आपण ओळखणं म्हणजे सेल्फ अवेअरनेस. त्याच्यानंतर सेल्फ रेग्युलेशन, स्वनियमन. आपल्याला आपल्या भावना, प्रतिक्रिया, विचार, वर्तन यावर नियंत्रण ठेवता आलं पाहिजे. उदाहरणार्थ खूप राग आलेला असेल तरी आपण स्वतःला शांत ठेवतो. समोरची व्यक्ती खूप चिडलेली असेल तरी सुद्धा आपण काय करतो, तिला शांत करण्याचा प्रयत्न करतो. अगदी रागाच्या भरामध्ये आपण कोणताही निर्णय, चुकीचा निर्णय घेत नाही. आपलं वर्तन हे कोणत्याही परिस्थितीमध्ये बॅलन्स्ड असतं आणि जबाबदार असतं. ह्याला सेल्फ रेग्युलेशन असं म्हणतात. मोटिवेशन, प्रेरणा म्हणजे स्वतःला आतून प्रेरित करणे. मान मानवी जीवनामध्ये आपल्याला पावला पावलाला स्वतःला प्रेरित करावं लागतं, कारण आप-, आपण काम करत असताना त्या कामामध्ये अनेक अडचणी येतात. कधी कधी असे प्रसंग येतात की आपल्याला असं वाटतं की आता ते काम बंद करावं. पण मग अशा वेळेला आपल्याला काय करावं लागतं, स्वतःला मोटिवेट करावं लागतं की आता खूप कमी, अ, अंतर चालायचं आहे किंवा आता खूप थोडं काम शिल्लक आहे, आपण तेवढं आज संपवणार आहोत. अशा प्रकारे आपण स्वतःला मोटिवेट केलं तर आपल्याला ते काम अधिक चांगल्या पद्धतीने करता येतं, म्हणजेच मोटिवेशन. त्यानंतर एम्पथी. एम्पथी म्हणजे सहअनुभूती, म्हणजे समोरच्याला समजून घेणं, समोरच्याच्या भावनांचा आदर करणं. आपल्याला सहअनुभूती कधी अनुभवायला मिळेल? समजा एखादी व्यक्ती खूप, अ, रागावलेली आहे, चिडलेली आहे, ती काहीतरी वेगळ्या पद्धतीने वर्तन करते, तर मग आपल्याला काय करावं लागेल की ती व्यक्ती असं का करते हे समजून घेऊन तिच्या जागेवर जर आपण असलो तर आपण काय केलं असतं हा विचार जर केला तर आपल्याला सहअनुभूती मिळेल. आणि सहअनुभूती जर आपल्याला मिळाली तर आपल्याला त्या व्यक्तीला मदत करता येईल, तिला त्यातून बाहेर काढता येईल आणि आपले नातेसंबंध मजबूत होतील. सोशल स्किल्स म्हणजे सामाजिक कौशल्य. माणूस हा सामाजिक प्राणी आहे. He cannot live without society. त्यामुळे मग आपल्या सभोवतालच्या लोकांबरोबर सुसंवाद साधणं, त्यांना समजून घेणं, अ, त्यांच्यामध्ये सहकार्यानं काम करण्याची क्षमता निर्माण करणं, एक टीम वर्क किंवा टीम स्पिरिट निर्माण करणं, एकमेकांमध्ये मतभेद निर्माण होणार नाही याची काळजी घेणं, एकमेकांशी प्रेमाने व सौहार्दपणे वागणं हे सोशल स्किलमध्ये येतं. तर अशा प्रकारे डॅनियल गोलमन यांनी बुद्धिमत भावनिक बुद्धिमत्तेचे पाच घटक सांगितलेत. सेल्फ अवेअरनेस म्हणजे स्वतःचे स्वचेतना किंवा आत्मजाणीव, सेल्फ रेग्युलेशन स्वनियमन, मोटिवेशन प्रेरणा, एम्पथी सहानुभूती, सोशल स्किल्स सामाजिक कौशल्ये. त्यानंतर सिल्वरमॅन हे सायंटिस्ट, ह्या सायकोलॉजिस्टनी, हे अमेरिकन सायकोलॉजिस्ट आहेत, त्यांनी बौद्धिक विकासाचा आपला सिद्धांत नाही मांडला, परंतु त्यांनी भावनांची वैशिष्ट्ये सांगितली. त्यांच्या मते भावना म्हणजे व्यक्तीच्या मानसिक व शारीरिक अवस्थेचा समन्वय. आपण आपल्या मानसिक अवस्था कंट्रोल करू शकलो तर आपण आपली शारीरिक अवस्था सुद्धा कंट्रोल करू शकतो. म्हणून भावनांची जी वैशिष्ट्ये त्यांनी सांगितली ती आपण अभ्यासूया. पहिलं वैशिष्ट्य आहे भावना ह्या तात्पुरत्या असतात. Emotions are temporary.
भावना या कायमस्वरूपी नसतात. उदाहरणार्थ, आपल्याला आनंद झाला तर आपण थोडा वेळ आनंद व्यक्त करतो, नंतर नॉर्मल होतो. आपल्याला जर खूप राग आला तर आपण थोडा वेळ त्या अवस्थेत असतो, नंतर आपण नॉर्मल होतो. म्हणजेच भावना या काही कालावधीसाठी असतात. भावनांची तीव्रता बदलत असते. भावना या खूप तीव्र असतात किंवा मध्यम स्वरूपाच्या असतात किंवा माइल्ड असतात, हलके असतात. आपल्याला आनंद झाला तर काही व्यक्ती फक्त स्माइल देतात, thank you म्हणतात. काही व्यक्ती तो आनंद व्यक्त करण्यासाठी अगदी उड्या मारायला लागतात, एकमेकांना हग करतात. दुःख झाल्यानंतर काही व्यक्तींना ते दुःख लवकर पचवता येत नाही. काही व्यक्ती ते दुःख पचवून आपल्या कामाला सुरुवात करतात. अशा प्रकारे भावना भावनांची तीव्रता बदलते. भावना या पसरवणाऱ्या असतात. Emotions are contagious or spreading. भावना या एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे पसरतात. उदाहरणार्थ, कुटुंबामध्ये खूप आनंदी वातावरण असेल तर सगळेजण आनंदी असतात, किंवा एखाद्या कुटुंबामध्ये अगदी खूप काहीतरी स्ट्रेस किंवा भीतीदायक वातावरण असेल तर सगळेच त्या अवस्थेमध्ये असतात. तर अशा प्रकारे एकाच्या भावनेचा इतरांच्या मानसिक व शारीरिक वर्तनावर परिणाम होतो आणि त्या भावना एकमेकांकडे पसरतात. चौथं वैशिष्ट्य आहे, भावना या शारीरिक बदलांशी संबंधित असतात. भावनांमुळे शरीरावर बदल होतात. उदाहरणार्थ, आपण जर रागावलेलो असेल तर हृदयाचे ठोके वाढतात, चेहरा लाल होतो, घाम येतो, आपल्या तोंडातून शब्द फुटत नाही. आपल्याला जर भीती वाटलेली असेल तेव्हा सुद्धा हृदयाचे ठोके वाढतात, आपण थरथर कापतो, आप, आपल्या तोंडातून शब्द फुटत नाही, भीतीने हात थरथर कापतात. अशा प्रकारे भावनांचा आपल्या शरीरावर परिणाम होतो. पाचवं, भावना या कृती प्रवृत्त करतात. भावना या एखाद्या व्यक्तीला एखादी कृती करायला प्रवृत्त करतात. उदाहरणार्थ, एखाद्याला खूप राग आला दुसऱ्या एखाद्या व्यक्तीचा तर तो अगदी त्या व्यक्तीवर धावून जातो, म्हणजे तो कृती करायला भाग पाडतो. किंवा एखाद्या विषयी आपल्याला खूप प्रेम वाटत असेल तर आपण त्या व्यक्तीला मिठी मारतो. किंवा एखादं काम असेल, आपण खूप मोटिवेट झालो आणि जे काम आपण आतापर्यंत केलंच नाही, आपल्याला ते जमणारच नाही असं आपल्याला वाटत असतं, ते काम आपण काही क्षणात पूर्ण करतो. अशा प्रकारे भावना ह्या आपल्याला कृती प्रवृत्त करतात. त्यानंतर भावना ह्या वैयक्तिक असतात. Emotions are personal experiences. प्रत्येक व्यक्तीच्या आपल्या भावना व्यक्त करण्याच्या पद्धती वेगळ्या असतात. उदाहरणार्थ, राग आल्यानंतर एखादी व्यक्ती शांत राहते. राग आल्यानंतर एखादी व्यक्ती आदळआपट करते, वस्तू फेकते, ओरडते, चिडते. आनंद झाल्यानंतर एखादी व्यक्ती स्माइल देते, पण दुसरी एखादी व्यक्ती असेल तर आनंद झाल्यानंतर ती लगेच पेढे आणते, पेढे वाटते, खूप आनंदाने उड्या मारायला लागते. अशा प्रकारे भावना ह्या वेगवेगळ्या व्यक्ती विविध पद्धतीने व्यक्त करतात.
सातवं वैशिष्ट्य आहे, भावना या व्यक्तीच्या विचारांवर परिणाम करतात. भावनांमुळे विचारांवर परिणाम होतो. उदाहरणार्थ, आपण एखादं काम करतोय आणि त्या कामामध्ये असा एखादा प्रसंग येतोय की आपल्या मनामध्ये एक स्ट्रेस निर्माण होतो, भीती निर्माण होते आणि असं वाटायला लागतं की नको, आता हे सोडूनच देऊ, हे करायलाच नको. म्हणजे काय होतं की भावनांमुळे ते करण्याचा, भीतीमुळे ते करण्याचा आपला विचार बदलतो. किंवा दोन व्यक्तींमध्ये काहीतरी भांडण असेल आणि मग त्याचा त्याचा परिणाम मनावर इतका होतो रागामुळे की त्या दोन व्यक्ती एकमेकांशी बोलायचं बंद होतात. तर अशा प्रकारे भावना या व्यक्तीच्या विचारांवर परिणाम करतात. Silverman यांनी ही जी काही सात भावनांची वैशिष्ट्ये सांगितलेली आहेत ही आपण पुन्हा एकदा रिपीट करूयात. भावना ह्या तात्पुरत्या असतात, भावनांची तीव्रता बदलत असते, भावना या पसरविणाऱ्या असतात, भावना या शारीरिक बदलांशी संबंधित असतात, भावना या कृतीप्रवृत्त असतात, भावना या वैयक्तिक असतात आणि भावना या व्यक्तीच्या विचारांवर परिणाम करतात. आता बघा, आज आपण Pitar Salove व Jhon Mayer यांचा भावनिक बुद्धिमत्तेचा सिद्धांत पाहिला, त्यानंतर Danial Golman यांचा भावनिक बुद्धिमत्तेचा सिद्धांत पाहिला आणि Silverman यांनी सांगितलेले भावनांची सात वैशिष्ट्ये अभ्यासले. आता Pitar Salove आणि Jhon Mayer यांनी आपल्या भावनिक बुद्धिमत्तेच्या विकासामध्ये असं सांगितलं की त्याचे प्रमुख चार घटक आहेत. हे चार घटक आपण कसे लक्षात ठेवणार? तर पी यू यू एम हा कोडवर्ड आपण लक्षात ठेवूया. पी मीन्स परसिव्हिंग इमोशन्स, भावना ओळखणे. You means using emotions, भावना भावनांचा वापर करणे. You means understanding emotions, भावना समजून घेणे. एम मीन्स मॅनेजिंग इमोशन्स, भावनांचं नियमन करणे. त्याच पद्धतीने Danial Golman यांनी भावनिक विकासाचे, भावनिक बुद्धिमत्तेचे पाच घटक सांगितलेत. ते पाच घटक लक्षात ठेवण्यासाठी आपण हा कोडवर्ड वापरूया. S S M E S, S S M S. S means self awareness, स्वजाणीव, स्वचेतना. S means self regulation, स्वनियमन. M means motivation, E means empathy, सहानुभूती आणि एस म्हणजे सोशल स्किल, सामाजिक कौशल्य. अशा प्रकारे आपण हे लक्षात ठेवूयात. आता Salove व Mayer, त्यानंतर Danial Golman यांनी जे भावनिक बुद्धिमत्तेचे सिद्धांत मांडलेत त्या सिद्धांतांवर आपण काही कॉन्सेप्च्युअल आणि application based M C Q question बघूयात. पहिला प्रश्न आहे, इमोशनल इंटेलिजन्स ही संकल्पना सर्वात प्रथम कोणी मांडली? ऑप्शन्स आहेत Danial Golman, Salove Mayer Salove व Mayer, Francis Galton, Howard Gardner. उत्तर आहे Salove व Mayer. दुसरा प्रश्न आहे, एका शिक्षकाने विद्यार्थ्याच्या भीतीला समजून घेत त्याला आत्मविश्वास दिला, ही कृती कोणत्या घटकाशी संबंधित आहे? ऑप्शन आहेत आत्मज्ञान, सहानुभूती, आत्मनियंत्रण, प्रेरणा. बघा, शिक्षकाने विद्यार्थ्याच्या भीतीला समजून घेतलं म्हणजे योग्य उत्तर आहे सहानुभूती, एम्पथी. तिसरा प्रश्न, सॅलवे व मेयर यांच्या मते भावनिक बुद्धिमत्तेचा मुख्य उद्देश काय आहे? ऑप्शन आहेत भावना लपविणे, भावना ओळखून योग्य वापर करणे, इतरांवर वर्चस्व गाजवणे, भावना टाळणे. भावना ओळखून योग्य वापर करणे. चौथा प्रश्न आहे, विद्यार्थी परीक्षेतील अपयशानंतरही प्रयत्न सुरू ठेवतो, ही कोणती भावनिक क्षमता दर्शवते? ऑप्शन आहेत आत्मनियंत्रण, प्रेरणा, सहानुभूती, सामाजिक कौशल्य. बघा, परीक्षेतील अपयशानंतरही प्रयत्न सुरू ठेवतो म्हणजे प्रेरणा. पाचवा प्रश्न आहे, सॅलोवे व मेयर यांनी मांडलेल्या भावनिक बुद्धिमत्तेचे चार घटक कोणते आहेत? ओळख, वापर, समज, नियंत्रण. विचार, अनुभूती, वर्तन, प्रतिक्रिया. आत्मज्ञान, आत्मनियंत्रण, प्रेरणा, सहानुभूती. निरीक्षण, विश्लेषण, मूल्यांकन, प्रतिक्रिया. बघा, सॅलेवा व मेयर यांनी सांगितलेल्या भावनिक बुद्धिमत्तेचे चार घटक लक्षात ठेवण्यासाठीची ट्रिक मी तुमच्याशी शेअर केली. P U U M, perceiving, using, understanding and managing. ओळख, वापर, समज, नियंत्रण. म्हणून योग्य उत्तर आहे ऑप्शन ए. सहावा प्रश्न, Danial Golman यांनी मांडलेले भावनिक बुद्धिमत्तेचे घटक किती आहेत? ऑप्शन आहेत तीन, चार, पाच, सहा. उत्तर आहे पाच. Danial Golman यांच्या मते भावनिक बुद्धिमत्तेचा सर्वात महत्त्वाचा घटक कोणता आहे? आत्मज्ञान, प्रेरणा, सहानुभूती, सामाजिक कौशल्य. आत्मज्ञान, कारण आत्मज्ञान झालं तर बाकी नियमन होणार आहे, वापर होणार आहे, प्रेरणा मिळणार आहे. त्यामुळे आत्मज्ञान हा सर्वात महत्त्वाचा घटक. आठवा प्रश्न, भावनिक बुद्धिमत्तेमध्ये सॅलवे व मेयर यांनी पाच मूलभूत सक्षमता मांडल्या आहेत. खालीलपैकी आत्मनियमनामध्ये कोणती सक्षमता येत नाही? हा प्रश्न टीईटीच्या दोन हजार चोवीसच्या पेपर दोन मध्ये आलेला आहे. बघा, भावनिक बुद्धिमत्तेमध्ये सॅलेवे व मेयर यांनी पाच मूलभूत सक्षमता मांडल्या आहेत. खालीलपैकी आत्मनियमनामध्ये कोणती सक्षमता येत नाही? आत्मनियमन म्हणजे स्वनियंत्रण. ऑप्शन आहेत भावनांची जाणीव, आत्मनियंत्रण, नवोपक्रमशीलता, जबाबदारीची जाणीव. बघा, आत्मनियमन, आत्मनियंत्रण त्याच्यात येते, नवोपक्रमशीलता त्याच्यात येते, कारण आत्मनियमनाने आत्मनियमनामुळे नव नवोपक्रमशीलता येते आणि जबाबदारीची जाणीव होते. म्हणजे भावनांची जाणीव हे त्याच्यामध्ये येत नाही, ही सक्षमता. म्हणून योग्य उत्तर आहे ए, कारण भावनांची जाणीव अगोदर होते आणि त्यानंतर आत्मनियमन सुरू होते. This is the second stage.
त्यानंतर नववा प्रश्न आहे, सिल्वरमॅन या मानसशास्त्रज्ञाने भावनेची वैशिष्ट्ये सांगताना भावना या पसरवणाऱ्या असतात असे मत मांडले. या वैशिष्ट्यांनुसार खालीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? हा प्रश्न टीईटी दोन हजार चोवीस मध्ये पेपर एक मध्ये आलेला आहे. ऑप्शन आहेत, भावनिक उद्दीपन पूर्ण शारीरिक क्रियेत जाते, योग्य. भावनेमुळे पूर्ण शरीरात ताण निर्माण होतो, हे पण बरोबर आहे. भाव प्रत्येक भावनेत उद्दीपनाचा प्रभाव आंतरिक अंगाच्या प्रक्रियेत व बाह्य अंगाच्या प्रक्रियेत कमी अधिक प्रमाणात दिसून येतो, हे पण विधान योग्य आहे. वेगवेगळ्या भावनांची विकीर्णता सर्व व्यक्तींमध्ये सारखीच असते असं असू शकत नाही. म्हणजे याच्यातलं अयोग्य उत्तर जे आहे ते हे आहे, वेगवेगळ्या भावनांची विकीर्णता सर्व व्यक्तींमध्ये सारखीच असते. तर अशा प्रकारे आज आपण पीटर सॅलोवे व जॉन मेयर यांनी मांडलेला भावनिक विकासाचा सिद्धांत आणि डॅनियल गोलमन यांनी मांडलेला भावनिक विकासाचा सिद्धांत अभ्यासला. सिल्वरमॅन यांनी सांगितलेली भावनांची वैशिष्ट्ये अभ्यासलीत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काही सामाजिक बुद्धिमत्तेचे सिद्धांत अभ्यासणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी भावनिक बुद्धिमत्तेचे सिद्धांत हे इतक्या छान आणि तुमच्या कॉन्सेप्ट क्लिअर होतील अशा पद्धतीने एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला असं वाटतं की भावनिक बुद्धिमत्तेवर डॅनियल गोलमन, त्यानंतर पीटर सॅल सॅलोवे व मेयर आणि सिल्वरमॅन ह्या सिद्धांतावर कोणतेही प्रश्न आले तरी तुम्हाला ते सोडवता येतील. त्यामुळे त्या पद्धतीने अभ्यास करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ खरंच तुमचे कॉन्सेप्ट क्लिअर होत असतील, उपयुक्त वाटत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा, म्हणजे ज्याला त्याची आवश्यकता आहे त्याच्यापर्यंत तो व्हिडिओ पोहोचेल. पुढच्या व्हिडिओपर्यंत जाईपर्यंत सर्वांना नमस्कार. अभ्यास करा, खुश राहा.